वृश्चिक राशी साप्ताहिकराशिभविष्य. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या राशी स्वामी माऊली या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एकवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीतील वृश्चिक राशींचे साप्ताहिक राशी भविष्य. या आठवड्याला भाग्याचा महापर्व का म्हटलं जातंय, कोणते बदल तुमच्याजवळ येत आहेत, कोणते निर्णय तुमचं भविष्य बदलवू शकतात आणि कोणत्या दिवशी कोणती संधी तुमच्यासाठी उघडणार आहे, हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये येणाऱ्या हुकलाईनसुद्धा नक्की ऐका, कारण त्या तुमच्या आयुष्यात आठवड्याचं दिशादर्शन करतील. चला तर मग सुरुवात करूया या आठवड्याचं अद्भुत राशी भविष्य पाहायला. या आठवड्याची सुरुवात वृश्चिक राशींसाठी अत्यंत सकारात्मक ऊर्जेसह होत आहे. गेल्या काही दिवसांपासून ज्या गोष्टी अडकलेल्या होत्या त्या आता स्वतःहून पुढे सरकताना दिसतील. तुम्हाला जाणवेल की परिस्थिती जरी कठीण असली तरी तिचं स्वरूप आता मऊ होत चाललंय. कामाच्या क्षेत्रात एक नवी स्थिरता निर्माण होते आहे आणि तुमचा आत्मविश्वासही वाढतो आहे. जिथे अडथळे होते तिथे आता मार्ग मोकळे होत आहेत आणि आठवड्याच्या या पहिल्या दोन दिवसात तुम्हाला काही चांगल्या गोष्टींची सुरुवात जाणवेल. आयुष्यातील ताण कमी होताना दिसेल आणि परिवारातील वातावरणही शांत आणि सौम्य होईल. एखादा जुना वाद निवळू शकतो. महत्त्वाचं म्हणजे या सुरुवातीचे दिवस तुम्हाला पुढील संधींची चाहूल देऊन जातील. एक अंतर्गत आवाज तुम्हाला सांगेल की काहीतरी मोठं घडणार आहे. पहिल्या पावलातच बदल जाणवला तर शेवटपर्यंत काय घडेल याची कल्पना करा. आर्थिक बाबतीत या आठवड्यात खरोखर स्थिरता दिसू लागेल. मिळकतीचे नवे स्रोत निर्माण होऊ शकतात. कामामध्ये केलेली मेहनत आता हळूहळू फळ देऊ लागेल. खर्च जरी वाढतील तरी त्यापेक्षा अधिक पैसा तुमच्या हातात येण्याची शक्यता आहे. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. व्यवसायात रेंगाळलेली कामे पुढे हलू लागतील. जर एखाद्या मोठ्या गुंतवणुकीचा तुम्ही विचार करत असाल तर याच काळात त्यावर निर्णय घेऊ शकता, पण घाई करू नका. या आठवड्यात कागदपत्रे नीट तपासून निर्णय घेतला तर मोठा फायदा होणे निश्चित आहे. ऑफिसमध्ये प्रतिष्ठा वाढेल आणि तुमचे मत महत्त्वाचे ऐकले जाईल. वरिष्ठांशी बोलताना तुमची छाप अधिक मजबूत बनेल. या आठवड्याचा अर्थ कारणातला सर्वात महत्त्वाचा संदेश म्हणजे स्थैर्य वाढत आहे. पैसा जिथे स्थिर होतो तिथून जीवन बदलायला सुरुवात होते. संबंधांमध्ये वृश्चिक राशीवाल्यांना या आठवड्यात एक विशेष कोमलता अनुभवायला मिळेल. ज्यांचे नाते तणावातून जात होते त्यांच्यात पुन्हा संवाद सुरू होईल. समोरची व्यक्ती तुमच्या भावनांना अधिक प्राधान्य देईल. अविवाहितांसाठी हा काळ विशेष शुभ आहे. अचानक एखादी ओळख भविष्याची शक्यता निर्माण करू शकते. पती पत्नीमध्ये गैरसमज कमी होतील आणि एकमेकांविषयी आदर आणि समजूत वाढेल. या आठवड्यात प्रेमातील गोडवा इतका वाढेल की काही दिवसांनी त्याचा सकारात्मक परिणाम इतर क्षेत्रावरही दिसेल.
जर नात्याला नवी दिशा द्यायची असेल तर हा काळ उत्तम आहे. भावनिक दडपण कमी होईल आणि तुमच्या मनाला शांती मिळेल. हृदय शांत झालं तर आयुष्य किती सुंदर दिसतं हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. करिअरच्या दृष्टीने हा व्हिडिओ वृश्चिक राशींसाठी निर्णायक ठरणार आहे. कामात तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि तुमचे निर्णय महत्त्वाचे मानले जातील. ज्या लोकांकडून तुम्हाला प्रेरणा मिळते त्याचा पाठिंबा देखील मिळेल. एखादा मोठा प्रोजेक्ट तुमच्या हातात येऊ शकतो. ऑफिसमध्ये तुमच्याबद्दल सकारात्मक चर्चा होईल. नवीन कौशल्य शिकण्याची संधी उपलब्ध होईल. बेरोजगारांना नवी नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. सहकाऱ्यांकडून मदत मिळेल आणि वातावरण सहकार्यपूर्ण असेल. आपल्या दीर्घकालीन करिअरबद्दल एखादा महत्त्वाचा निर्णय तुम्ही या काळात नक्कीच घेऊ शकता. ज्या क्षणी करिअरची दारे उघडतात त्या क्षणी त्या क्षणापासून जीवन नवीन वळण घेतं. या आठवड्याचा मध्यभाग वृश्चिक राशींसाठी विशेष महत्त्वाचा ठरेल. आर्थिक बाबतीत काही मोठ्या संधी अचानक उघडतील. एखादा जुना प्रकल्प पुन्हा सुरुवात होईल आणि त्यातून अनपेक्षित लाभ होईल. जर तुम्ही आपल्या गुंतवणुकीकडे लक्ष दिलं नसेल तर हा काळ अगदी योग्य आहे. प्रेमसंबंधांमध्ये गोडवा वाढेल आणि मनात असलेला ताण कमी होईल. जोडीदार किंवा प्रिय व्यक्ती तुमच्या भावनांना अधिक महत्त्व देईल. तुमच्या आयुष्यातील बदल तुम्हाला हळूहळू स्पष्ट दिसू लागतील. या आठवड्यात एक सशक्त ऊर्जा तुमच्या बाजूने राहील. काही लोक आधीपेक्षा अधिक सहकार्य करतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जिथे संधी दिसतात तिथे धैर्य ठेवा, कारण नशीब तुमच्याशी आता खेळत आहे. व्यवसायात वृश्चिक राशींसाठी हा काळ निर्णयात्मक आहे. सहकारी आणि वरिष्ठांशी संभाषण स्पष्ट ठेवा, कारण चुकीच्या शब्दांमुळे गैरसमज निर्माण होऊ शकतो. नोकरीतील कामे ज्या काळात अडकलेली होती ती आता हलत आहेत. ऑफिसमध्ये तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि नवीन प्रोजेक्टमध्ये सहभागी व्हा. तुमच्या मेहनतीला आता योग्य फळ मिळेल. आर्थिक बाबतीत हा आठवडा खूप महत्त्वाचा ठरेल. काही नवीन स्रोत उघडण्याची शक्यता आहे. जोडीदाराच्या किंवा कुटुंबाच्या समर्थनाने निर्णय अधिक बळकट होईल. जर तुमचा यावर विश्वास असेल तर आत्ताच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. भाग्यवान ठराल. जेव्हा प्रयत्न फळ देतात तेव्हा नशीब तुमच्यावर हसतं. या आठवड्यात शिक्षण आणि कौशल्य विकासाच्या क्षेत्रात वृश्चिक राशींसाठी खूप मोठ्या संधी आहेत. नवीन कोर्सेस किंवा प्रशिक्षण घेतल्यास तुमच्या भविष्यासाठी मोठा फायदा होईल.
जर तुम्ही एखादी नवीन कला किंवा तंत्र शिकत असाल तर याच आठवड्यात त्यात प्रगती होईल. विद्यार्थी वर्गासाठी हा काळ सर्जनशील आणि प्रेरणादायक असा राहणार आहे. मित्रपरिवाराचा पाठिंबा या काळात तुम्हाला नक्की मिळेल. वैयक्तिक जीवनात संतुलन राखणे आवश्यक आहे. काम आणि जीवन यामध्ये समतोल साधल्यास मानसिक शांतता मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नियमित भविष्यकथनाचे अपडेट्स मिळतील. ज्ञान वाढवणं आणि भविष्य उजळणं. आरोग्याच्या बाबतीत वृश्चिक राशीला काळजी घ्यावी लागेल. थकवा आणि ताण यावर विशेष लक्ष द्या. सातत्याने व्यायाम, योग किंवा ध्यान केल्यास मन आणि शरीर संतुलित राहतील. आहारावर विशेष लक्ष द्या. इतरांशी गप्पा मारताना किंवा काम करताना आरामासाठी थोडा वेळ स्वतःसाठी काढा. मानसिक शांततेसाठी नियमित ध्यान किंवा श्वासोच्छवासाचे व्यायाम फायदेशीर ठरतील. या आठवड्यात आरोग्याशी निगडीत लहान समस्या लवकर बरी होतील. जोडीदार किंवा परिवाराने तुमच्या आरोग्याबाबत योग्य सल्ला दिला तर त्याचे नक्कीच पालन करा. संपूर्ण शरीर आणि मनाची काळजी हीच खरी जीवनाची खरी संपत्ती. प्रेम आणि वैयक्तिक नातेसंबंधांसाठी वृश्चिक राशीला हा आठवडा खूप खास राहणार आहे. सध्याच्या नात्यांमध्ये गोडवा आणि समजूत वाढेल. कुणाशीही गैरसमज झाल्यास संवाद साधून तो नक्की सोडवता येईल. जोडीदाराच्या अपेक्षा लक्षात घ्या आणि त्यांना समजून घ्या. अविवाहितांसाठी अचानक एखादी ओळख येण्याची शक्यता आहे. जुन्या मित्रांशी पुन्हा संवाद साधल्यास आनंद मिळेल. या आठवड्यात दिलेल्या प्रेमाच्या निर्णयांचा प्रभाव पुढील महिन्यात दिसेल. जर तुम्ही प्रेम आणि नात्यांवर विश्वास ठेवत असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. सचोट आणि संवाद हीच प्रेमाची खरी ताकद. करिअरच्या बाबतीत वृश्चिक राशीला हा काळ फलदायी आहे. तुमच्या मेहनतीला आता योग्य मान्यता मिळेल. काही जुनी अडचण मिटेल आणि नवीन प्रोजेक्टची सुरुवात होईल. वरिष्ठांशी संवाद साधताना स्पष्टता ठेवा. सहकारी तुमच्या योजनेसाठी पाठिंबा देतील आणि नव्या संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे स्वतःला तयार ठेवा. व्यवसायात नव्या स्टेप्स घ्या, पण काळजीपूर्वक. कामाचा ताण व्यवस्था व्यवस्थापित करा, नाहीतर मानसिक दबाव वाढू शकतो. पैशांच्या बाबतीत निर्णय करताना विवेक वापरा. कामातले यश, आयुष्यातले स्वप्न पूर्ण होणे. साप्ताहिक आर्थिक बाबतीत वृश्चिक राशींसाठी सकारात्मक बदल दिसतील. गुंतवणूक योग्य ठिकाणी केली तर फायदा होईल. अनपेक्षित लाभाची शक्यता आहे. खर्च जरी वाढले तरी मिळकत त्यांच्याहून अधिक येईल. घरातील सदस्यांनी आर्थिक निर्णयांसाठी सहकार्य केले तर फायदा अधिक होईल. महत्त्वाचे म्हणजे हा काळ आर्थिक स्थिरता आणि सुरक्षिततेकडे लक्ष वेधतो. जर तुम्हाला यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त असे टाईप करा.
जेणेकरून तुम्हाला दर आठवड्याचे भविष्यकथन नियमित मिळेल. जिथे पैसा व्यवस्थित येतो तिथे नशीब नक्कीच साथ देतं. सांस्कृतिक आणि अध्यायिक आध्यात्मिक क्षेत्रात वृश्चिक राशींसाठी ही आठवड्याची वेळ प्रेरणादायी राहील. ध्यान, पूजा किंवा धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी झाल्यास मानसिक शांतता मिळेल. आध्यात्मिक ऊर्जा वाढेल आणि घरातील वातावरण अधिक सौम्य आणि सकारात्मक बनेल. ज्यांनी आधीपासून धार्मिक किंवा सामाजिक कार्य केले आहे त्यांना त्याचा पुरस्कार मिळेल. आत्मविश्वास वाढेल आणि निर्णय घेण्याची क्षमता सुधारेल. हे आठवड्याचे मध्यम दिवस आध्यात्मिकदृष्ट्या खूप उत्तम आहेत वृश्चिक राशीच्या जातकांसाठी. फक्त मन शुद्ध ठेवा. जर मन शुद्ध ठेवले तर जगातले सर्व आनंद तुमच्याकडे आकर्षित होतील. सौख्य आणि आनंदाच्या बाबतीत या आठवड्यात वृश्चिक राशींसाठी सकारात्मक बदल दिसतील. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधला तर खूप मोठा फायदा होईल हे लक्षात ठेवा. कुटुंबातील सदस्य आणि मित्रांसोबत घालवलेला वेळ तुमच्या मनाला आनंद देईल. घरातील वातावरण अधिक सौम्य होईल आणि ज्या गोष्टींसाठी गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत त्यांना अधिक प्राधान्य द्या. मानसिक स्वास्थ्यासाठी वेळ द्या. आरामदायी वेळेत वाचन किंवा संगीताचा आनंद जरूर घ्या. आनंद साधा, कारण आनंद जीवनाचा खरा खजिना. या आठवड्यात वृश्चिक लोकांच्या वृश्चिक राशीच्या लोकांना अनपेक्षित आनंद मिळेल. एखादी जुनी कामं पूर्ण होतील. मित्र आणि कुटुंबाची साथ मिळेल. एक निर्णय योग्य ठिकाणी घेतल्यास फायदा होईल. प्रेमसंबंध अधिक मजबूत होतील. या आठवड्यात मिळणारी ऊर्जा सकारात्मक बदल घडवून आणेल. मानसिक स्थिरता राखणे महत्त्वाचे आहे. जे काही नवे सुरू करता त्यामध्ये सातत्य ठेवा. यश मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. जिथे सातत्य तिथे नशीब सहकार्य करतं. आठवड्याचा शेवट वृश्चिक राशींसाठी अत्यंत आनंददायी ठरेल. केलेल्या प्रयत्नाचे फळ मिळेल आणि जे काही अडकलेले होते ते सुलभ होईल. कुटुंबातील सदस्यांकडून पाठिंबा मिळेल. प्रेमसंबंधात गोडवा अनुभवायला मिळेल. नवीन संधी उघडतील आणि निर्णय घेण्यासाठी योग्य वेळ आहे. आठवड्याचा शेवट सकारात्मक ऊर्जेसह करा. जर तुम्हाला यावरती विश्वास असेल आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. आठवडा संपत असला तरी नशिबाची खेळी ही सुरूच आहे. तर ही होती वृश्चिक राशींसाठी एकवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचं साप्ताहिक राशी भविष्य. आठवड्याचा प्रत्येक दिवस तुमच्या जीवनात नवे संधी, नवे बदल घेऊन येत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये तीन वेळा श्री स्वामी समर्थ असे टाईप करा, जेणेकरून तुम्ही भाग्यवान ठराल. आणि पुढील व्हिडिओत पुन्हा भेटू. त्याआधी तुम्हा सर्वांना सुख, समृद्धी आणि चांगले आरोग्य लाभो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.